रामराम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या shetwari चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस भावात आलेल्या तेजीचा आधार देशातील कापसाला मिळत आहे. सध्या भारताचा कापूस आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सर्वात स्वस्त मिळत आहे. त्यामुळे भारतीय कापसाला चांगलीच मागणी असून दरात तेजीचे संकेत आपल्याला दिसून येत आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये 4 लाख गाठी कापूस निर्यातीचे करार झालेले आहेत आणि यापुढील काळातही निर्यात चांगलीच राहील. त्यामुळे कापसाला उठाव आपल्याला दिसून येत आहे. कापसाचे भाव जवळपास 200 रुपयापर्यंत विविध मार्केटमध्ये आपल्याला वाढलेले दिसून येत आहेत. काल दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी अकोट बाजार समितीमध्ये कापसाला 7665 रुपयाचा उच्चांक भाव मिळालेला आहे. यावरून आपल्याला एक अंदाज येतो की सर्व मार्केटमध्ये जवळपास 100 ते 200 रुपयांनी 1 ते 2 दिवसामध्ये कापसाला भाववाढ दिसून येत आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळपास 4 लाख गाठीचे निर्यातीचे करार झालेले आहेत. हा कापूस चीन, बांगलादेश आणि व्हिएतनाममध्ये पाठवला जाणार आहे. त्यातल्या त्यात सर्वात मोठा खरेदीदार म्हणजे चीन आहे. चीनने जवळपास 3 लाख गाठी कापूस खरेदीचे करार केलेले आहे. या सर्व कारणांमुळे कापसाच्या भावामध्ये तेजी आपल्याला दिसून येत आहे आणि ही तेजी आणखीन भविष्यातही राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाची विक्री टप्प्याटप्प्याने करावी. धन्यवाद.